सिद्धार्थ रिटी एक सर्विस अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले मान्सून वार्षिक धमाका ऑफर टाटा प्ले च्या नवीन कनेक्शन सह अंतिम मनोरंजनाचा अनुभव घ्या आमची डीटीएच सेवा तुम्हाला टाटा प्ले न्यू कनेक्शन सह टीव्ही पाहण्याचे अतुलनीय पर्याय आणते तुमच्या आवडीनिवडी पूर्ण करण्यासाठी विविध चॅनेल ऑफर करते आमच्या खास एक वर्षाच्या ऑफर सह मराठी हिंदी धमाल पॅकद्वारे सर्वोत्तम हिंदी आणि मराठी मनोरंजनाचा अखंडपणे आनंद घ्या चित्रपट खेळ किंवा तुमचे आवडते टीव्ही शो असो टाटा प्लेने तुम्हाला कव्हर केले आहे तुमचा टीव्ही शो पाहण्याचा अनुभव वाढवण्याची संधी गमावू नका आजच टाटा प्ले न्यू कनेक्शनचे सदस्य व्हा बारा महिन्याच्या मराठी हिंदी धमाल पॅकेसन टाटा प्ले इटली नवीन कनेक्शन मिळवा फक्त चार हजार एकशे एकमध्ये एका वर्षासाठी मराठी हिंदी धमाल पॅकेज अगदी फ्री आताच तुमचे टाटा प्ले इटली कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल पिक्चर क्वालिटी डिजिटल टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस चार तासात डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल एच डी सेट टॉप बॉक्स युनिव्हर्सल रिमोट रिमोट साठी दोन बॅटरी पॉवर अडॅप्टर एच डी एम आय केबल डी शेंटेना युनिव्हर्सल एल एम बी एक्स दहा मीटर केबल दोन कनेक्टर टाटा प्ले डी एक्स खास वैशिष्ट्ये भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत टाटा प्ले मोबाईल ऍप वरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनल टाकू शकता किंवा काढू शकता टाटा प्ले ऍप वर दोन मोबाईल वर लाईव्ह टीव्ही फ्री व्हॉट्सॲप ॲप माध्यमातून तुम्ही चॅनेल ॲड किंवा ड्रॉप करू शकता रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही मिस कॉल द्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध तेरा भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध ही ऑफर मर्यादित काळासाठी कोणतीही तडजोड न करता सर्वोत्तम मनोरंजनाचा आनंद घेण्याची तुमची संधी आहे फक्त पे करा चार हजार एकशे एक रुपये आणि मिळवा बारा महिन्याच्या मराठी हिंदी धमाल पॅक्सर टाटा प्ले एचली नवीन कनेक्शन अगदी मोफत हा अविश्वसनीय करार चुकू नका त्वरा करा आणि तुमचा मनोरंजन गेम पूर्णपणे नवीन स्तरावर नेण्यासाठी आजच ऑफरचा लाभ घ्या इन्स्टॉलेशन झाल्यावर पैसे देण्यासाठी तुम्ही गुगल पे फोन पे पेटीएम वापरू शकता किंवा कॅशही देऊ शकता आई तुन से टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी थे सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबर वर कॉल करा भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा सिद्धार्थ एच सर्व्हिस टाटा प्ले ऑथराइज पार्टनर